शेवया आणि तांदळाची खीर असं तुम्ही वेगवेगळी खाल्ली असेल, परंतु एकत्रित बनवलेली खीर कधी खाल्ली आहे का? नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी अतिशय चविष्ट अशी लागते आणि घट्टसर दाटसर होते. जास्त आटवत बसावं लागत नाही दूध आपल्याला ही खीर बनवण्यासाठी. शेवया आणि तांदूळ हे कॉम्बिनेशन एकत्रित खिरीमध्ये खूप छान टेस्ट लागतं. आता तुम्ही इथं पाहतच आहात, अशा पद्धतीची घट्टसर अशी खीर बनवून तयार झालेली आहे आणि मी अजिबात दूध आटवलेलं नाही. अगदी जेवढं तांदूळ त्याच्यातील शिजण्यासाठी आणि शेवया शिजण्यासाठी आपल्याला वेळ लागतो तेवढ्याच वेळामध्ये ही खीर बनवून तयार होते. म्हणजे जास्तीचं आपल्याला इथं आटवत बसावं लागत नाही दूध वगैरे. अशा पद्धतीनं तुम्ही पाहत आहात, अतिशय मस्त अशी घट्टसर खीर बनते आणि चवीला तर काय बोलायलाच नको. याच्यामध्ये ड्रायफ्रूटची पावडर करून घालायची. सगळ्यात सिक्रेट आहे खिरीमधलं, जे ड्रायफ्रूट्स आपण वापरतो का नाही त्याची पावडर करून घातली की त्याची चव आणखीनच वाढते. अतिशय चवीला उत्कृष्ट अशी खीर बनून तयार होते. म्हणजे ड्रायफ्रूट्सची जी चव असते आपल्याला असे ड्रायफ्रूट्स त्याच्यामधले खायला आवडत नाहीत, कुणाला कुणाला चावताना त्रास होतो, तर ते ड्रायफ्रूट्स आपण ज्या पद्धतीनं आपण मसाले दूध बनवतो त्या पद्धतीनं जर आपण पावडर करून घातले तर अतिशय चविष्ट लागते. आता इथं बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुमच्याकडे जो कोणता तांदूळ आहे ते तुम्ही वापरू शकता. छोट्या वाटीच्या मापाने मी इथं हा तांदूळ घेतलेला आहे. ह्या वाटीच्या मापाने अगदीच टेबलस्पूनमध्ये तुम्ही मोजायला गेला तर पाच सहा टेबलस्पून होतील, म्हणजे जास्त मोठी नाही वाटी, अगदी छोटीशी आहे. हे आपल्याला तांदूळ स्वच्छ धुवून थोडेसे भिजत ठेवायचे आहेत. जोपर्यंत दूध उकळत नाही तोपर्यंत आपल्याला हे तांदूळ आहेत ते पाण्यातच स्वच्छ धुवून भिजत ठेवायचे आहेत, जेणेकरून ते पटकन शिजावेत म्हणून पाण्यामध्येच आपण इथं ठेवणार आहे भिजत. आता स्वच्छ पाण्याने मी दोन वेळा धुवून घेतलेले आहेत आणि हे परत पाण्यामध्ये मी भिजण्यासाठी ठेवून दिलेले आहेत. इथे आता गॅसवरती मी जाड पातेले घेतलेलं आहे, स्टीलचं पातेले आहे, ट्रिपल लेअरमध्ये आहे, त्यामुळे जाडसर असं आहे. म्हणजे काय होतं, खीर आपली एखाद वेळेस घट्टसर अशी झाली आणि हलवायला आपल्याला थोडासा जरी वेळ झाला तर ती खाली लागू शकते दुधामुळे, म्हणून आपण इथं जाड पातेलं वापरायचं, जेणेकरून खीर खाली लागणार नाही, करपणार नाही, त्याचा जळकावास येणार नाही. आता इथं मी दोन पॅकेट दुधाचे वापरलेले आहेत, म्हणजेच एक लिटर मी दूध घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार म्हणजे तुमच्या गरजेनुसार इथं दूध वापरू शकता. एक लिटर दुधासाठी मी तांदळाचं प्रमाण तेवढं घेतलेलं आहे. दूध आपल्याला उकळून घ्यायचं आहे. उकळल्यानंतरच त्याच्यामध्ये आपण तांदूळ वगैरे घालून घेणार आहे. तोपर्यंत आपण इथं जे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत ते मिक्सरमध्ये अगदी जाडी भरडी आपल्याला अशी पावडर करून घ्यायची आहे त्याची, म्हणजे एकदमच बारीक स्मूथ अशी नाही बनवायची. त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्सचे थोडे कण राहिले पाहिजे शिल्लक, अशा पद्धतीने बनवून घ्यायचे आहे. आता अर्धी वाटी इथं मी शेवया घेतलेल्या आहेत. ह्या म्हणजे भाजलेल्याच शेवया आहेत, ज्या बाजारामध्ये सहज उपलब्ध होतात त्या घेतलेल्या आहेत मी. एक वाटी इथं साखर घेतलेली आहे. आता गोड तुम्ही कशा पद्धतीने खाता त्या पद्धतीने तुम्ही क्वांटिटी कमी जास्त साखरेची करू शकता. वेलदोडे घेतलेले आहेत, इथं सात वेलदोडे घेतलेले आहेत, जेणेकरून खिरीला मस्त वेलचीचा वास यावा. आता हे ड्रायफ्रूट्स आहेत ते मिक्सरच्या जारमध्ये अशा पद्धतीने वाटून घेतलेले आहेत आणि तुम्हाला इथं दिसतच आहे व्हिडिओमध्ये अशा पद्धतीने मोठे मोठे कणही राहिलेले आहेत ड्रायफ्रूट्सचे, म्हणजे बदाम आणि काजूचे.
तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते तुम्ही वापरू शकता. मी इथं फक्त काजू आणि बदामच घेतलेले आहेत. तांदळातील एक्स्ट्राचं पाणी आहे ते काढून घेतलेलं आहे आणि त्याच मिक्सरच्या जारमध्ये मी हे तांदूळ अगदी जाडसर वाटून घेत आहे. आता बासमती हा लांबडा तांदूळ आहे, त्यामुळे याचे बारीक तुकडे करणे गरजेचं आहे. मिक्सरमध्ये फक्त दोन ते तीन वेळाच हा तांदूळ फिरवून घ्यायचा आहे. इथं तुम्हाला दाखवत आहे अशा पद्धतीनं बारीक करून घेतलेला आहे मी. अगदी फाईन पेस्ट नाही, अशा पद्धतीनं बारीक केलेला आहे. म्हणजे एका तांदळाचे साधारणतः तीन चार तुकडे व्हावेत म्हणून इथं मिक्सरच्या जारमध्ये फक्त तीन ते चार वेळाच असं फिरवून घ्यायचा, म्हणजे बारीक होतो. अगदी बारीक फाईन पेस्ट नाही होत, असं जाडसर वाटला जातो. इथं दूध उकळलेलं आहे आणि इथं चमच्याच्या मदतीनं जर वरती येत आहे दूध तर आपण हलवून घेणार आहे आणि जी कडेला साई येते तीही दुधामध्येच आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये अजिबात मी पाण्याचा वापर नाही केलेला, जेवढं आपण धारवणीसाठी सोडतो तेवढंच पाणी इथं मी सोडलेलं आहे दुधामध्ये. म्हणजे आपण दूध तापवत असताना नेहमी थोडं पाणी त्याच्यामध्ये ओततोच, त्या पद्धतीने मी इथं फक्त थोडंसंच पाणी ॲड केलेलं आहे. आता फक्त दुधामध्येच खीर बनवायची. तांदळाची खीर ही दुधामध्येच बनवलेली कधी पण छान लागते. जे आपण तांदूळ बारीक करून घेतलेले आहेत ते मी इथं दुधामध्ये घालून घेतलेले आहेत. सोबतच आपण जे ड्रायफ्रूटची पावडर बनवून घेतलेली आहे तेही एकत्रित मिक्स करून घ्यायची. जे मोठे मोठे तुकडे आहेत ड्रायफ्रूटचे ते छान लागतात खिरीमध्ये, म्हणजे फाईन पेस्ट नाही बनवायची, अशी जाडसरच पावडर बनवून घ्यायची. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लोवरती करून घ्यायची आहे, म्हणजे आटवत बसायचं नाही आपल्याला दूध, त्यामुळे गॅसची फ्लेम आपण लोवरती करून घ्यायची. म्हणजे जे तांदूळ आणि शेवया आहेत ते शिजण्यासाठी आपल्याला जास्त दूध आटणार नाही आणि खीर अगदी व्यवस्थित प्रमाणात तयार होईल. इथं तुम्ही पाहूच शकता अशा पद्धतीनं थोडंसं घट्टसर असं झालेलं आहे याच्यामध्ये ड्रायफ्रूट पावडर घातल्यामुळे. परत आता इथं मी गॅसवरती पॅन गरम करून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता दोन चमचे तूप टाकलेलं आहे आणि तुपामध्ये शेवया भाजून घ्यायच्या. तुपामध्ये शेवया भाजल्यामुळे खिरीलाही अगदी मस्त असा वासही येतो तुपाचा आणि छानही लागते खीर. म्हणून इथं तुपाचा वापर शेवया भाजण्यासाठी मी इथं केलेला आहे. एक्स्ट्रा जर तुम्हाला तूप वापरायचं असेल तर तुम्ही खिरीमध्ये टाकू शकता, अतिशय छान टेस्ट लागते तुपामुळेही. अगदीच आपल्याला हे जास्त लालसर होईपर्यंत भाजायच्या नाहीत शेवया, ऑलरेडीच त्या म्हणजे भाजलेल्या शेवया भेटतात तशा आहेत, त्यामुळे इथं मी जास्तही भाजणार नाही. अगदी गॅसच्या लो फ्लेमवरती आपल्याला ह्या रोस्ट करून घ्यायच्या आहेत तुपामध्ये. तर भाजलेले हे शेवया आहेत ते आपण खिरीमध्ये ॲड करून घेणार आहे. जे एक्स्ट्राचं तूप आहे तेही आपण खिरीमध्येच ॲड करायचं, त्यामुळेच खिरीलाही छान टेस्ट येईल. आता अशा पद्धतीने मी गरम असतानाच ॲड केल्यामुळे असे बबल्स तयार झालेले आहेत आणि एक वेगळाच वास येतो तुपाचा मस्त असा. आणि जे एक्स्ट्राचे तूप आहे तेही मी ॲड करून घेतलं खिरीमध्ये. तूप वापरल्यामुळे खिरीला रंगही छान येतो, म्हणजे पांढरी शुभ्र जी खीर दिसते त्याच्यापेक्षा तूप घातलं की असा थोडासा पिवळसर रंग येतो. तुमच्याकडे जर केसर असेल तर तुम्ही केसरही वापरू शकता, त्यामुळे आणि पिवळसर रंग येतो खिरीला आणि छान दिसते, अगदी बासुंदीसारखी दिसते. आता हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता आता दूध घट्ट आहे, सोबतच आपण तांदूळ वापरलेले आहे, ड्रायफ्रूटची पावडर वापरलेली आहे आणि जे शेवया वापरलेले आहेत ते आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तोपर्यंत बरंचसं असं दूध याच्यातील आटतं आणि खीर घट्ट होते. आता याच्यामध्ये आता फायनली वेलचींची पावडर करून घेतलेली आहे आणि ती ॲड करायची. ज्यावेळेस खीर शिजत येते पूर्ण त्यावेळेसच ॲड करायची, म्हणजे त्याचा वास टिकून राहतो. अशा पद्धतीने आता ही खीर बनवून तयार झालेली आहे. रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायलाही विसरू नका रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते. आणि अशाच रेसिपींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.